शेवटी जीवाने नंदिनीला बायको म्हणून केलं ॲक्सेप्ट. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या मागच्या भागामध्ये आपण पाहिलं, नंदिनीवरती दीपकने जीवे मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे पार्थ आणि जीवा दीपकला शोधून त्याला बेदम मारहाण करतात आणि त्याला चांगलाच धडा शिकवतात. पण दीपक हा जीवा आणि पार्थची पोलीसमध्ये जाऊन त्याला मारहाण केल्याप्रकरणी कंप्लेंट करतो. तेव्हा पोलीस जीवा आणि पार्थला अटक करण्यासाठी घरी येतात आणि ते जीवाला म्हणतात की मिस्टर दीपक यांना मारहाण केल्याबद्दल तुम्हाला अटक करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तेव्हा जीवा हा ओरडून पोलिसांना म्हणतो की माझ्या बायकोवरती हल्ला करणाऱ्यांचे हेच हाल होतील. तेव्हा पोलीस त्याला म्हणतात की कोण आहे, कोण तुझी बायको? तेव्हा जीवा म्हणतो की नंदिनी जीवा देशमुख, या घरची सून आणि माझी बायको. हे ऐकल्यावरती नंदिनी तर खूप खुश होते, पण काव्याचा चेहरा हा पूर्णपणे उतरून गेलेला असतो, कारण जीवाने शेवटी नंदिनीला आपली बायको म्हणून सगळ्यांच्या समोर स्वीकार केलेला असतो. तर आता काव्याही पार्थला सुद्धा आपला नवरा म्हणून स्वीकारते की नाही हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.